दररोज सकाळी एक अंडा उकडून खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणता फायदा होतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे प्रोटीनची कमतरता दूर होते. कशाचे पान चावून खाल्ल्याने दात दुखी लवकर दूर होते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे पेरूचे पान. कोणत्या फळाच्या बियामुळे सापाचे विष लवकर उतरते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे चिंचेच्या बिया. झोप नीट न झाल्यास शरीरातील कोणता अवयव कमजोर होतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे मेंदू.